कवठेमहांकाळ तालुक्यातील अरेवाडी व केरेवाडीमध्ये वस्तीवर असणाऱ्या घरांवर 8 ते 10 जणांच्या टोळीने धाडशी दरोडा टाकला असून लहान मुलांना चाकू लावून घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केले असून लोकांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. केरेवाडी येथील रामदास भगवान खताळ वय वर्ष 40, अण्णा शामू शिंदे वय वर्ष 42, दिगंबर रावसाहेब करे वय वर्ष 25 यांच्या वस्तीवर अवघ्या 1.5 वर्षाच्या बाळावर धारदार शस्त्र ठेवून करे यांच्या घरातील रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. तर आरेवाडी येथील कोळेकर तसेच बाबर यांच्या वस्तीवर दरोडेखोरांनी मारहाण करून दरोडा टाकून रोख रक्कम व सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून तपास सुरू आहे.
ते घरात शिरल्यानंतर दरवाजा काढला ना, आतमध्ये चौघजण आले. चौघांनी मला पकडलं होतं. मग चौघांनी पकडलं ना, परत ना त्यातले दोघंजण बाहेर गेले. बाहेर गेल्यानंतर दोघांना ढकलून मी बाहेर काढलं. दरवाजा लावला. दरवाजा लावून मग दरवाजा काढण्यात आल्यानंतर त्यांनी कुऱ्हाडीनं दरवाजावर हाणलं आणि ढकलताना मला एक कुऱ्हाड लागले. त्याच्यानंतर परत बाहेर गेले. बाहेर जाऊन ते त्यांचे खोलीत जाऊन शिरून त्यांचं सोनं बिनं नेले. परत ना वड्यात गेले. वड्यात आणि तिघंजण माघारी पळत आले आणि परत येऊन दरवाजावर कुऱ्हाड हाणले का तर ते दिवाणजी आमचं आल्यानंतर निघून गेले.
कशाला?
अशार झाले.
तुमचं नाव सांगा.
रामदास भगवान खताळ.
ठेवल्यावर मग त्याने काय केलं, दोन इकडे हाणलं आणि इकडे हाणलं. म्हणजे ते जरा दांडकं होतं. मग ते दांडकं असल्यामुळं काय मला आवाज माझा बंदच झाला. आवाज बंद झाल्यावर इथं कोण राहतं, तिथं कोण राहतं, मग हे काय आमचं दिगू दिगू म्हणल्यावर मग इकडे दिगू राहतो काय म्हणते. मग मी दार काढलं, त्यांनी दार काढलं आतनं हाताळणं आणि पुन्हा दिगून काढल्यावर दिगूकडे शिरली दोघं आणि त्याच्या घरात दोघं झाली आणि माझ्यापाशी माझ्या हायसे दोघं होते माझ्या.
चाकू लावलं नरड्याला.
हा, चाकू लावला नरड्याला तसाच होता माझ्या. त्यांचा चौका कार्यक्रम होता.
काय काय गेलं?
घरातनं काय काय गेले?
घरात यांचं ह्याचं सोनं, मंगळसूत्र एक, चेन एक, कडी एक, अजून काय
हां.
बदाम एक, कानातलं कुंडलं आणि ती नकलेस एक, नकलेस एक.
बदाम एक, कानातली कुंडली, मोबाईल दोन, दोन मोबाईल.
आणि कुणाला मारहाण झाली?
मारहाण दुसरं कोणाला झाली नाही आता.
नकलेस सांगा की.
नकलीचे एक.
आणि हे काय म्हणते ती?
रोख पैसे काय गेलेत का?
कॅश. रोख पैसे किती गेले?
10-12 हजार रुपये गेले.
10-12 हजार रुपये.